त्या त्या महिन्याचे पैसे त्या त्या वेळेतच माझ्या लाडक्या बहिणींना कसे मिळतील ह्याबद्दलचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारचा, मुख्यमंत्र्यांचा, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा, त्या खात्याची मंत्री म्हणून आदिती तटकरे आपली, तिचा, आमच्या सगळ्यांचा राहिलेला आहे. कालच मी त्याच्याबद्दलचे पैसे सोड, म्हणजे त्याच्यावर फाईलवर सही केली, ती गेलेले आहेत. त्याच्यामुळं ते पैसे अकाउंटला जातील. आपल्या गोरगरीब लाडक्या बहिणींना महिन्याला 1,500 रुपये, ते फार मोठी रक्कम आहे असा माझा दावा नाही, परंतु काही का होईना घरातल्या महिलेला तिच्या स्वतःच्या करता काही थोडं बहुत छोटं मोठं काम करायचं म्हटलं तरी तिला हक्काचा निधी देण्याचं काम हे देखील आपण करतोय. लोक आरोप करतात हे आता काही दिवस चालेल, काही दिवस चालेल, असं नाही. आपण तोही महत्वाचा निर्णय घेतलाय. थोडंसं आपल्यावर त्याचा जबाबदारी वाढली.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जी लाडकी बहीण योजनेचे सप्टेंबरचा हप्ता आहे तो कधी भेटणार आहे, सगळ्या लाडक्या बहिणींना पडलेला मोठा प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न म्हणजे eKYC केली तर पुढचा हप्ता भेटणार आहे का? तर तुम्ही आता व्हिडिओ बघितला बघा. तर आता विषय असा होईल, समजा जर हे 8 ते 10 तारखेपर्यंत सप्टेंबरचा हप्ता पडला तर पडून जाईल, नाही तर काय होईल, आता भाऊबीज आहे, दिवाळी आलेली आहे, तर मला वाटतं दोन्ही पण हप्ते हे म्हणजे सोबत पडू शकतात. मागच्या वेळेस पण असं झालेलं होतं का दोन्ही पण जे हप्ते लाडकी बहीण योजनेचे ते सोबत आले, म्हणजे 3000 रुपये तर हे सोबत येऊ शकतात. तर आता अजित पवार बोलले जसे की त्यांनी सही वगैरे केलेली, तर 10 तारखेपर्यंत हप्ता आला तर 1500 रुपये भेटतील सप्टेंबर महिन्याचा हप्ता, आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तो लांबू शकतो. नाहीतर नाही पडला तर भाऊबीजे निमित्त जर सरकारने दिले तर दोन्ही पैसे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे सोबत देऊ शकता. आणि जर दुसरा मोठा हा प्रश्न आहे, eKYC केली तरच जो हप्ता भेटणार आहे, तर लक्षात घ्या, eKYC म्हणजे तुम्ही केली किंवा नका करू, 2 महिने टाईम आहे, तर तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता आहे तो पडून जाईल. पण जे पुढचे हप्ते आहेत म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता, त्यासाठी तुम्हाला eKYC करणं हे बंधनकारक राहणार आहे. तर हे गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला दोन जे हप्ते ते पडून जातील. तुम्हाला जर पहिला हप्ता आला असेल ऑगस्ट महिन्याचा तर तुम्हाला हे 2 हप्ते ते पडून जातील. पण जो पुढचा हप्ता आहे तुमचा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा, त्यासाठी तुम्हाला eKYC करणं हे गरजेचं आहे. तर वाट बघा, 8 ते 10 तारखेपर्यंत हप्ता पडला तर हा फक्त 1500 रुपये हा सप्टेंबरचा हप्ता पडेल. नाही आला तर जर सरकारने उदार होऊन जर भाऊबीजेनिमित्त म्हणजे 2 महिन्याचा 3000 जर हप्ता दिला तर दोन्ही पण हप्ते हे सोबत येऊ शकतात. तर आता वाट बघण्याशिवाय आपल्याकडे काही ऑप्शन नाही, कारण GR पण नाही आलेला अजून. जर GR आला असता तर GR आल्यानंतर एक 4-5 दिवसात जे पैसे ते लाडक्या बहिणीच्या अकाउंटला पडून जातात. पण GR पण तसं काही आलेलं नाही आहे. तर सरकारच्या डोक्यात दोन्ही पैसे सोबत द्यायचे असेल तर दोन्ही पण भाऊबीजेनिमित्त दोन्ही पण एक 15 तारखेनंतर दोन्ही पण हप्ते सोबत पडू शकतात, असा हा अंदाज लावण्यात येत आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती लाडक्या बहिणीच्या बद्दल आलेली होती. तर तुम्ही KYC करायला घाई नका करू, केली किंवा नाही केली तर तुम्हाला जो हप्ता तो भेटून जाईल. फक्त तुम्ही 2 महिन्याच्या आतमध्ये ही KYC तुम्हाला करावं लागणार आहे. तर ही महत्त्वाची अपडेट होती लाडक्या बहिणी जी योजना आहे त्याबद्दल आलेली होती. तर वेट करा, 10 तारखेमध्ये हप्ता पडू शकतो. 1500 रुपये नाही पडला तर चांगलीच आहे, तर दोन्ही हप्ते सोबत येण्याची पण शक्यता आहे. तर असं ऑफिशियल जे आला तर त्यावर मी तुम्हाला अपडेट ही नक्कीच देईल. तर ही एक अशी अपडेट आहे जी लाडकी बहीण जो सप्टेंबरचा हप्ता आहे त्याबाबत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच व्हिडिओसोबत आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.